जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाक्या ग्रामीण भागात बांधण्यात येत आहे, परंतु हे बांधकाम निकृष्ट होत आहे की उत्कृष्ट याकडे कोणाचं लक्ष नाही. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील कुमागड चेचरवाडी गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या चेचरवाडी या गावात जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पाण्याची टाकी बांधण्यात येत आहे. या बांधकामात मुरमाऐवजी मातीचा वापर होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. गावकरी बांधकाम स्थळी धडकले व कंत्राटदाराला धारेवर धरलं.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील कुमागड चेचरवाडी गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या चेचरवाडी या गावात जलजीवन मिशन अंतर्गत नवीन पाण्याच्या टाकीचे बांधकाम सुरू असून या टाकीच्या बांधकामामध्ये खालच्या भागात मुरुमऐवजी माती वापर मोठ्या प्रमाणात करण्यात आल्याचं तेथील नागरिकांचं म्हणणं आहे. सदर बांधकाम निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या कामाची तातडीने पाहणी करून उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम करण्यात यावे अशी मागणी यावेळी गावकऱ्यांनी केली आहे.
मागील दोन महिन्यापासून या टाकीवरती बांधकाम चालू आहे, कारण जोत्यामध्ये यांनी मुरुम वापरलेला नाही, पिवळी माती वा वापरलेली आहे आणि जे कामावर काँक्रीटच्या पाणी मार मारायला पाहिजे ते पाणी मारलेले नाही आणि हे सर्व काम निष्कृष्ट दर्जाचे झाले असे मला वाटते.
उभा तसाच करून ठेवला त्यानं पाण्याचा, बाकी पाणी द्यायचा काही पत्ता नाही. आता पाहून घ्या, कोरडं जसं तसं आहे, काम चालू आहे. याला वारंवार सांगून सुद्धा हे पाणी देत नाही आहे. म्हणून आमची एवढीच म्हणणं आहे की लोखंडे साहेबसुद्धा पाहायला आले होते, यांनी डबल याची चौकशी करा, पाणी देतात नाही देत, नाही तर हे निष् निकृष्ट दर्जाचे काम होत आहे.
चेचरवाडी गावातील संतप्त नागरिक पाण्याच्या टाकीचे बांधकामावर धडकले व कंत्राटदाराला फोन करून चांगलेच धारेवर धरले.
चेचरवाडी येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत उंच टाकीचे बांधकाम करण्यात येत आहे. सदर टाकीकरिता वापरण्यात येणारं साहित्य सिमेंट, लोखंड, वाळू आणि गिट्टी ही लॅबॉरेटरीमध्ये प्रयोगशाळेमध्ये तपासलेलं आहे आणि त्याचे अहवाल योग्य आहे. त्याचप्रमाणे इतरही साहित्य जे वापरण्यात येते त्याचे क्यूब वगैरे त्याचेसुद्धा रिपोर्ट्स आहेत आणि ते योग्य आहे. त्यामुळे टाकीकरता वापरण्यात येणारं साहित्य निकृष्ट असल्याचा प्रश्न उद्भवत नाही आणि टाकीकर क्युरिंग वगैरे जे आहे ते वेळोवेळी करण्यात येते, त्यावर विभागाचं लक्ष आहे, देखरेख आहे. त्याचप्रमाणे आम्ही पी एम सी नेमली आहे, पी एम सीचे अभियंतासुद्धा त्यावर देखरेख करत असतात. क्युरिंग आम्ही करत असतो, पाणी वेळोवेळी टाकतो, तिथे टँकर उपलब्ध आहे कंत्राटदारामार्फत, टँकरवर पंप बसवून क्युरिंग करण्यात येते. टाकीवर पाणी जे आहे कॉन्क्रीट केल्यानंतर ते करण्यात येत असते. मी अजय लोखंडे, उपविभागीय अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, जल व्यवस्थापन उपविभाग, अमरावती.
बांधकाम निकृष्ट दर्जाचं होत आहे तेव्हा त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास कोणाची जबाबदारी?